हाय मित्रांनो, आम्ही आलो आहोत विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये. तुम्हाला तर माहिती आहे आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन करून आम्ही पोहोचलो खारावडे येथे. तर मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्ही खारावडेच्या म्हसोबाला कधी गेला आहात का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की हे मंदिर एवढं खूप छान बनवलं आहे.
मंदिरामध्ये एंट्री केल्यानंतर
खूप मोठी दर्शन रांग आहे. दर्शन रांग पूर्ण करून आम्ही पोहोचलो मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की मंदिराचा गाभारा व त्यामध्ये लावलेलं झुंबर यामुळे खूप छान असा व्ह्यू आलेला आहे. तुम्ही पाहू शकता की आज रविवार असल्यामुळे मंदिरामध्ये खूप गर्दी होती आणि आमचं दर्शनही लवकर झालं मित्रांनो, जास्त वेळ लागला नाही आहे दर्शनासाठी. तुम्ही पाहू शकता इतकं भारी वाटतं ना या मंदिरामध्ये.
या मंदिराला भेट द्या.
आम्हाला तर खूप छान वाटलं. तुम्हाला जर असा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही एकदा नक्की. तुम्ही पाहू शकता की हा म्हसोबा मंदिराचं शिखर आहे. शिखर खूप छान आहे मित्रांनो. आणि तुम्ही पाहू शकता की हा परिसरही खूप छान बनवलेला आहे. मंदिरामधून बाहेर आल्यानंतर अजून कन्स्ट्रक्शनचं काम बऱ्यापैकी सुरू आहे तिथे, शूट केला.
आणि आमच्या मॅडमला व्हिडिओ काढण्याचा मोह आवरला नाही, म्हणून आम्ही मॅडमचा व्हिडिओ
नंतर काय मॅडम खुश झाल्या व्हिडिओ पाहून आणि त्यानंतर आम्ही घरी येण्यासाठी निघालो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पाऊस सुरू होता आणि निसर्गही खूप छान आहे मित्रांनो. हा व्ह्यू तुम्ही बघू शकता.
हिरवीगार झाडी, डोंगर, ते तुम्ही ऐकलंय ना, काय डोंगर काय झाडी, तसंच खूप छान आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब.